स्वागत आहे मित्रांनो आपल्या Brain Batti चॅनलच्या गूढ कथा प्रवासात. आपली सिरीज चालू आहे खोपडीचा श्राप, Episode 2. राहुल खिडकीच्या जवळ उभा, त्याच्या समोर खोपडी, डोळ्यात सोनेरी प्रकाश. घरातील वातावरण अचानक थंड होतंय, जणू कोणी बर्फाचा श्वास सोडतोय. खोपडी पुन्हा फुसफुसते,
माझी इच्छा पूर्ण कर.
राहुल भीतीने पायऱ्या माग सरकतो. खोपडी खाली पडते आणि थेट त्याच्या पायाजवळ येते, जणू जिवंतच आहे. राहुल ओरडतो, पण आवाज घशातच अडकतो. पहिली मागणी उलगडते. राहुल धीर एकवटून खोपडी उचलतो. तेवढ्यात खोपडीच्या तळाची एक ओळ दिसते, जणू रक्ताने लिहिलेली.
मी जिथे जन्मलो तिथे मला परत न्या.
राहुल गोंधळतो. तो वृद्ध माणसाकडे जातो. वृद्ध त्याला सांगतो, खोपडीची पहिली इच्छा म्हणजे तिचं स्थान. ती जिथं तयार झाली ती जागा गावाच्या आसपास नाही, ती जागा जंगलाच्या आत राख्या साधूच्या स्मशानाजवळ आहे. राहुल विचारतो, ते ठिकाण कुठं आहे? वृद्ध हसतो. <laughs> तो हसू खुश नाही, भीतीदायक, जे अनेकांना माहीत नाही आणि ज्यांनी ते शोधलं ते परत आले नाही. राहुल आता निर्णय घेतोय, त्या जागेला शोधायचं. जंगलात अंधार, फक्त त्याच्या टॉर्चचा फिका प्रकाश आणि त्याच्या हातात खोपडी, जी हळूहळू गरम होत जाते. जणू खोपडी त्याला दिशा दाखवते. कधी उजवीकडे कधी डावीकडे वळायला ती थोडी कंपन देते. जंगलाच्या आत शिरताच झाडं वेडी वाकडी दिसायला लागताय. जमीन मऊ, पक्ष्यांची आवाज थांबताय.
मध्यभागी एका प्रचंड वटवृक्षाखाली एक अजब दगडी रचना दिसते. राहुल जवळ जातो. खोपडी जोरात चमकत दगडी चौथऱ्यावर विचित्र आकृती, त्रिकोण, ताऱ्यांचे चिन्ह, मानवी डोळ्यांसारखी खोबण. राहुल खोपडी त्या चिन्हाजवळ नेतोय. तेवढ्यात झाडातून कोणीतरी धावत येतंय. त्याच्या मागे भारी साखळ्यांचा आवाज. राहुल दिसतो. एक फाटलेले कपडे घातलेला माणूस धावत येतोय. डोळे पांढरे, श्वास जोरात. तो ओरडतो, इथे येऊ नकोस, ती जागी होईल. राहुल, कोण? काय जागा होईल? माणूस काही बोलण्याआधीच त्याला जंगलात कोणीतरी ओढून नेतोय. अंधारात त्याची आरडाओरड, फक्त एक वाक्य, खोपडी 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 परत ठेव, नाहीतर नाहीतर. आवाज थांबतो. सर्व शांत. राहुल घाबरलेला, पण मागे फिरायला मार्ग नाही. तो चौथऱ्यावर खोपडी ठेवतो. अचानक अचानक जमीन हादरते. प्रकाश उफाळून येतोय. चौथऱ्यातून धूर, सभोवती अजब अजब आकृत्या दिसू लागतात. दगडांवरचे चिन्ह धडधडतात आणि खोपडी मोठ्या आवाजात बोलतीये, माझ्या देहाचा उर्वरित भाग शोध. मी पूर्ण नाही, मी मुक्त नाही. राहुल थरथरतो. खोपडी पुढे सांगते, या चौथऱ्याखाली माझा हात आहे, तो बाहेर काढ. ती तुझी दुसरी परीक्षा आहे. राहुल चौथऱ्याखाली बघतो. माती हलली आहे, काहीतरी दडलेलं. तो हात घालतो आणि त्याला काहीतरी हाडांसारखं जाणवतो. तो ओढतो. तो ओढताच खालून एक हाताचा सांगाडा बाहेर येतो. हाडाचा हात बाहेर काढताच परिसर काळोखात बुडतो.
वाऱ्याचा प्रचंड आवाज. खोपडी म्हणते, दुसरी इच्छा, माझा हात तिथे ठेव जिथे मी बांधला गेलो होतो. राहुल घाबरतो, ते कुठं आहे? खोपडी उत्तर देते, तुझ्या घरात. राहुल, माझ्या घरात? हो, तुझ्या घराची पायाभरणी झाली त्या वर्षी माझं शरीर तिथे पुरलं गेलं होतं. राहुलच्या अंगावर सरसरीत काटा उभा राहतो. तो जिथे राहतो तिथे तिथे आधी स्मशान होतं. त्याला कळतं, ही खोपडी तुझ्या आयुष्यात नवीन संकट घालणार आहे. राहुल हाडाचा हात आणि खोपडी घेऊन घराकडे धावत येतो. घरात दाखल होताच लाईट्स बंद, दारी आपोआप बंद होत आहे. आवाज, फुस, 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 फुस. शेवटचा भाग शोध, मग मी मुक्त होईल. राहुल भीतीनं मागं वळतो. भिंतीवर रक्तासारख्या रेषा आपोआप लिहिल्या जातात. ज्या जागी तू जन्मलास तिथेच मी मरण पावलो.